आपल्या दशरथ राजाच्या भाग्यात पुत्र नव्हते, त्यांना पुत्र प्राप्ती नव्हती. पण दशरथ राजा ज्यावेळेस झोपलेले असताना सकाळी पहाटे एक स्वप्न पडले त्यांना. आता आपले हरिभक्त प्रवीण महाराज खूप चांगल्या प्रकारे वर्णन करतात बरं का, पण थोडक्यात सांगून जातो. त्यांना पहाटे पहाटे स्वप्न पडलं की मी माझ्या स्वप्नामध्ये दोन पुरुषांचा आणि एका महिलेचा निर्गुण असा वध केला. सकाळी उठले त्यांना चेनच पडला, मी निरपराध पुरुषाला का मारेल, निरपराध महिलेला का मारेल. धावत गेले आपल्या कुलगुरूंकडं आणि आपल्या दशरथ राजाचे कुलगुरू कोण होते? वशिष्ठ मुनी. त्यांच्या जवळ गेले, त्यांना व्यक्त करायला लागले की मला असं स्वप्न पडले, याच्यावर काहीतरी उपाय सांगा. वशिष्ठ म्हणले सकाळचं स्वप्न पडले, शक्य ते सत्यामध्ये उतरू शकतं. तुमच्याकडून निरपराध मनुष्याची हत्या होण्यापेक्षा तुम्ही जंगलामध्ये जा आणि एखाद्या दोन तीन प्राण्यांची हत्या करा, जेणेकरून तुम्हाला त्यातून मुक्तता प्राप्त होईल. तो दशरथ राजा तिथे गेले. बघा, त्यांना पुत्रप्राप्ती होणार नव्हती. मनामध्ये उद्देश नाही की कुणाचं वाईट करायचे, पण ज्या वेळेस ते वनामध्ये गेले, आपल्या सर्वांना श्रुत कथा की श्रावण बाळ आपल्या आंधळ्या आई वडिलांना काशीला घेऊन चाललाय, त्यांना तहान लागली म्हणून सरोवरापाशी गेला. दिवसभर दशरथ राजाला कुठेच हत्या करण्याकरिता एकही वन्य प्राणी प्राप्त झाला नाही. पण चतुर असणारा, बुद्धीने युक्त असणारा दशरथ राजा ज्या वेळेस त्या सरोवरापाशी गेला, त्याने विचार केला, सायंकाळची वेळ, वन्य प्राणी पाणी पिण्याकरिता या सरोवरावर निश्चित येतील. तो झाडावर दग लावून बसला आणि त्या वाट पाहते कोणतरी वन्य प्राणी येईल आणि मी त्याची शिकार करेल. आणि ज्यावेळेस तिथे श्रावण बाळ आला आपल्या आईवडिलांना पाणी घेण्यासाठी, त्यांनी कमंडलू पाण्यात बुडवलंय आणि कमंडलू अर्धा भरला, त्याचा बुडबुड असा आवाज आला. दशरथ राजाने शरसंधान आधीच केलं होतं. ध्वनी भेदक नावाचा बाण त्याने तीक्ष्ण असा बाण दशरथ राजाने सुळसुळ करत सोडला आणि तो श्रावण बाळाच्या कंठामध्ये जाऊन लागला. आणि ज्यावेळेस श्रावण बाळ आ ओरडला, दशरथ राजा धावत गेला, त्याला कळून चुकला आणि इथे एका मनुष्याला हा बाण लागलेला आहे. धावत जाऊन पाहतोय तर कुणाला लागला होता? त्या युवकाला. दशरथ राजाने आपल्या मांडीवर त्याला घेतलं आणि त्याला माफी मागतोय, अनावधानाने मला माझा तुला बाण लागलाय रे. तो म्हणतो ते सगळं ठीक आहे, पण माझी एक शेवटची इच्छा तेवढी पूर्ण करा. दशरथ राजा म्हणला, मी चक्रवर्ती सम्राट आहे, सांग तुला काय पाहिजे. म्हणला मला काहीच नको, हा अर्धवट भरलेला कमंडलू पूर्ण पाण्याने भरा आणि माझ्या त्या तहान्या आई वडिलांना पाणी नेऊन पाजा. महाराज, कधी कधी असं वाटतं हे उदाहरण भारतातच घडलंय का? म्हणजे शेवटच्या श्वास गण चालत असताना पण त्या लेकराला कशाची काळजी आहे? स्वतःच्या आई वडिलांच्या तहाण्याची. पण आजच्या अवस्था काय आहे? आज आपल्या भारतामध्ये आई वडिलांना 1200 रुपये दिले नाही सहलीला म्हणून एका दहावीतल्या पोराने वडिलांच्या कंबरड्यामध्ये खोरं घातलं. आई वडिलांनी फक्त सहलीसाठी पैसे दिले म्हणून ही अवस्था आहे.
एका लेकराला आई म्हणली, अरे मोबाईल घेऊन ये, धनकवडीची सत्य घटना, मोबाईल घेऊन ये. रात्री 11:30 वाजले बाळा. आई भांडी घासून आतमध्ये आली, वडील नाही ते त्या मुलाला. आई त्या लेकराला सांभाळायची, म्हणायची हेच मला म्हातारपणी साथ देणार आहे. भांडी घासून लई 12:15 वाजले, अजून पोरगं मोबाईल घेऊन बसले. आई ती आई असती हो. आई धावत गेली, त्याचा मोबाईल हिसकावला. तुला अक्कल का भावड्या, सकाळी कॉलेजला जायचे. आई पुढे गेली, पोराला त्या मोबाईल बद्दल एवढा गुंतला होता, त्या खाटो पडलेली त्यांनी कात्री घेतली आणि आईच्या चेहऱ्यावर वार केला. ती आई पुण्यातल्या पोलीस स्टेशनला जाऊन म्हणते की माझ्या जीवाला माझ्या लेकरापासून धोका आहे, पिढी कुठे चालली. आणि मग त्या दशरथ राजाने श्रावणबाळाची ती कहाणी ऐकली, ते पाणी घेतलं आणि त्याच्या आंधळ्या आई वडिलांना द्यायला गेला. त्यांच्या आंधळ्या आई वडिलांना तर कळालं की आमचा बाळ नाही हा, हा कोणता तरी राजा आहे, राजा माफी मागतोय. त्यावेळेस त्याच्या आई वडील काय म्हणतात, त्याच्या आई वडील म्हणतात की ज्या प्रकारे आम्ही पुत्र शोकाने मरण पावणार आहे ना, तर दशरथा तुझ्यावर पण अशीच वेळ येईल की तुला पण पुत्र शोकाने मरण पत्करावं लागेल. आता ऐका, दशरथ राजाच्या मनात काय विचार होता की माझ्या स्वप्नामध्ये पुरुषाची दोन आणि एका महिलेची हत्या झाली, त्या पापातून मुक्तता पाहिजे म्हणून तो वनामध्ये गेला आणि जंगलामध्ये जाऊन वन्य प्राण्याची शिकार करणार होता. त्याच्या मनात काय की मला मनुष्याची हत्या करायची नाहीये, चांगला भाव आहे, पण जे व्हायचंय ते होणारच होतं. मग तो गेला जंगलात, सगळं प्रपंच रचला, पण काय झालं शेवटी दोन पुरुषांची हत्या झालीच ना, एका महिलेची हत्या झालीच ना. पण दशरथच्या मनामध्ये काय होता, उद्देश चांगला होता. बर त्याला काही वरदान नाही दिलं, त्याला शाप दिला त्यांनी, काय की तू पुत्र शोकाने मरशील. पण दशरथ राजाला पोरच नव्हती ना, त्याला आनंद झाला, त्याला तो शाप म्हणजे वरदान वाटला. अरे मी पुत्र शोकाने मरणार आहे ना, याचा अर्थ मला अगोदर काय व्हायला पाहिजे, पोरं व्हायला पाहिजे. मला तुम्हाला तेच सांगायचे, तुम्ही जीवनामध्ये चांगलं कार्य करत असताना जगातली गावातली कितीही लोक तुम्हाला नावं ठेवू द्या, पण तुमचा उद्देश चांगला असेल ना तर तो भगवंत तुमच्या कार्यामध्ये कधीच विघ्न पडून देणार नाही, आणि जे विघ्न पडायला येतील त्यांना भगवंत आडवा केल्याशिवाय राहणार नाही.